नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
श्री दत्त शिरोळचा त्रेपन्नावा ऊस गळीत हंगाम उत्साहात सुरू. एक रकमी रुपये तीन हजार एकशे चाळीस देणार, गणपतराव पाटील यांनी दिली माहिती. श्री दत्त शिरोळ कारखान्याचा सर दोन हजार चोवीस पंचवीसचा त्रेपन्नावा ऊस गळीत हंगामाचा शुभारंभ कारखान्याचे मार्गदर्शक संचालक उद्यान पंडित गणपतराव पाटील यांच्या शुभ हस्ते सकाळी दहा वाजून एक्कावन्न वाजता संपन्न झाला. तत्पूर्वी सकाळी दहा वाजता कारखान्याचे सर्व संचालक मंडळ व मान्यवरांच्या शुभ हस्ते काटापूजन करण्यात आलं. प्रारंभी कारखान्याचे कार्यकारी संचालक एम व्ही पाटील यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचं स्वागत केलं. कारखान्याचे मार्गदर्शक संचालक गणपतराव पाटील म्हणाले, कारखान्यानं नेहमीच सभासदांचं हित जोपासलंय. सहकार चळवळ टिकली पाहिजे. सहकार चळवळ टिकली तरच सर्वसामान्य जनतेचं हित जोपासलं जाईल. कारखान्यानं सभासद केंद्रस्थानी मानून कारखाना व्यवस्थापनाचं कामकाज चालू आहे. या हंगामासाठी एक रकमी एफ आर पी प्रतिटन रुपये तीन हजार एकशे चाळीस देणार असून या हंगामात पंधरा लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचं उद्दिष्ट ठेवलं असल्याचं सांगून सर्व सभासद बंधूंनी आपला ऊस कारखान्यास गळीतास पाठवून सहकार्य करावं अशी विनंती केली. कारखान्याचे चेअरमन रघुनाथ देवगोंडा पाटील यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. याप्रसंगी कारखान्याचे व्हाईस चेअरमन शरदचंद्र पाठक, संचालक अरुणकुमार देसाई, अनिल कुमार यादव, संचालिका श्रीमती विनया घोरपडे, संचालक बाबासाहेब पाटील, विश्वनाथ माने, शेखर पाटील, इंद्रजित पाटील, रणजित कदम, बसगोंडा पाटील, ॲडव्होकेट प्रमोद पाटील, निजामसो पाटील, अमर यादव, दर्गुगोपाळ मानेगावडे, ज्योतिकुमार पाटील, सिद्धगोंडा पाटील, सुरेश कांबळे, विजय सूर्यवंशी, महेंद्र बागे, संचालिका सौ संगीता पाटील कोथळीकर, सौ अस्मिता पाटील, बाळासाहेब पाटील हलसवडे, मलकारी तेरदाळे, रावसाहेब नाईक, अनंत धनवडे, मंजूर मेस्त्री, कामगार संचालक प्रदीप बनगे यांच्यासह डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील, जयसिंगपूर उदगाव बँकेचे संचालक भूपाल खामकर, महादेव राजमाने, प्राध्यापक सुकुमार कांबळे सर, शिवसेना जिल्हाध्यक्ष वैभव उगळे, उद्योगपती अशोक कोळेकर, भवानीसिंह घोरपडे, माजी नगरसेवक सर्जेराव पवार, चंद्रकांत जाधव गुंडकीकर, अमरसिंह निकम, युनुस डांगे, बंडा मिनियार, ऊस वाहतूक संघटनेचे अध्यक्ष धनाजी पाटील नर्देकर, त्यांचे सर्व सहकारी अमोल चव्हाण, नांदणी बँकेचे चेअरमन आप्पासाहेब लठ्ठे, बापूसो परीट, शीतल उपाधे, दीपक कांबळे, ज्ञानदेव बुबणे, दिगंबर देशपांडे, शीतल सदलगे, राहुल चौगुले, रावसाहेब गळतगे, बाबासो पाटील, संदीप कुरुंदवाडे, राहुल चौगुले, तुकाराम पाटील, सुरगोंडा पाटील, सुरेश शार्गे, अप्पासो पाटील, अमोल जगदाळे, काकासो पाटील, कॉम्रेड रघुनाथ देशिंगे, बबलू नलवडे, महेश भोसले, बाबासाहेब पाटील व सर्व खातेप्रमुख, ऊर्जांकूर श्री दत्त पॉवर कंपनीचा सर्व स्टाफ, कामगार ट्रस्ट, कामगार सोसायटी, कामगार युनियनचे पदाधिकारी, महाराष्ट्र व कर्नाटकातील सभासद बंधू, कार्यकर्ते, हितचिंतक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पाटील साहेब, व्हाईस चेअरमन फाटक साहेब, बोर्डातील सर्व सन्मान्य सदस्य, माझे सर्व अधिकारी मित्र आणि भागातून आलेले सर्वच आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी, मी या सर्वांचं प्रथमतः या गळीत हंगाम शुभारंभ प्रसंगी हजर राहिल्याबद्दल हार्दिक स्वागत करतो.
आणि हा गळीत हंगाम अत्यंत चांगल्या रीतीनं पार पाडण्याच्या दृष्टीनं आमच्या कामगारांनीसुद्धा ऑफ सीझनमध्ये अत्यंत प्रामाणिकपणे प्रयत्न करून चांगल्या प्रकारे मेंटेनन्स केलेला आहे. यावर्षी या गळीत हंगामामध्ये पंधरा लाख क्रशिंग करण्याचं उद्दिष्ट आम्ही ठरवलं आहे. त्या दृष्टीनं सर्व सभासद बंधूंनी आपला ऊस, पूर्णपणे पिकवलेला ऊस आमच्या कारखान्याला देऊन सहकार्य करावे अशी मी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व आमच्या कारखान्याचे डायरेक्टर, या ठिकाणी सुकुमार कांबळे साहेब असतील, वैभव असतील, सर्वच सर्जेराव पवार असतील, जयसिंगपूरचे सर्व आलेले आणि सर्व शेतकरी. आता आपण सगळेजण उत्सुक आहेत की आपण काय रेट देणार आहे या बाबतीत. तर आम्ही आमच्या कारखान्याचा एकतीसशे चाळीस हा एफ आर पी निघतोय, तो एक रकमे आम्ही देण्याच्या दृष्टीने प्रयत्न आमचे आहेत. प्रत्येक वर्षी चौदाव्या दिवशी खात्यावर ते आम्ही जमा करतोय. तशाच पद्धतीनं ह्या वर्षी देखील चौदाव्या दिवशी एकतीसशे चाळीस रुपये आम्ही खात्यावर जमा करणार आहे. त्यात कुठलीही अडचण असणार नाही. तुम्ही सर्व सभासद बंधूंनी आपला जो पिकवलेला ऊस आहे तो सर्वच्या सर्व ऊस आमच्या कारखान्याला घालून यावर्षी आम्ही पंधरा लाख टन कृषी उद्देश ठेवून निघालोय आणि ते उद्देश पार करण्यासाठी तुम्ही सर्वांनी सहकार्य करावी एवढी कळकळीची विनंती करतो. आणि चांगल्या पद्धतीनं आमचा कारखाना यावर्षी चालणार. आमच्यात काम करणारे सर्व या कारखान्याचे आधारस्तंभ म्हणतोय ते अत्यंत सक्षमपणे हा कारखाना चालवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न असणार आहेत. त्यामुळे तुम्ही सर्वांनी अत्यंत शांततेनं हा कारखाना चालवण्याच्या दृष्टीनं मदत करावी एवढी अत्यंत कळकळीची विनंती करतो आणि मी थांबतो. नमस्कार.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.